चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जय हनुमान गोविंदा पथक ठरले यादव प्रेमी दहीहंडीचे मानकरी. 1,11,777 रुपयाचे बक्षीस मिळवून कोरले चषकावर नाव. शिरोळ तालुक्यातील पहिली महिला दहीहंडी मुंबईच्या शिवशक्ती महिला गोविंदा पथकाने फोडली. अफाट जनसागराच्या साक्षीने यादव प्रेमींच्या तालुक्यातील सर्वात मोठ्या दहीहंडीचा थरार शनिवारी पद्मराज विद्यालयाच्या मैदानावर पार पडला. न भूतो न भविष्य तो डोळ्याचे पारणे फेडणारे, छनाछनाला अंगावर शहारे उभा करणारी दहीहंडी यादव प्रेमींच्या आयोजित तालुक्यातील सर्वात मोठी दहीहंडी शिरोळच्या जय हनुमान मंडळाच्या गोविंदा पथकाने फोडून 1,11,777 रुपये रोख रक्कम, 5 फुटी कायम चषक पटकावले. तर तालुक्यातील पहिली महिला दहीहंडी मुंबईच्या शिवशक्ती गोविंदा पथकाने फोडून 51,777 रुपये रोख रक्कम व कायम चषक मिळवला. SP boys ग्रुपच्या गोविंदा पथकाने 7 थर करून यशस्वी प्रयत्न केला. दहीहंडी उत्सवाला महिलांचा प्रचंड उपस्थितीत गर्दीने उच्चांक मोडला. स्फूर्ती, उत्साह, आनंद, विद्युत रोषणाई, मनोरंजन, आत्मिक बळ वाढवण्याबरोबरच युवक तरुणांमध्ये जल्लोष भरणाऱ्या दहीहंडीचे आयोजन युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, राहुल यादव यांच्या नेतृत्वाखाली भालचंद्र ठोंबरे, अजित देशमुख, विजयराज कोळी व त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांनी केले होते. राजकारण विरहित सुसूत्रता, महिलांसाठी खास गॅलरी अशा परफेक्ट नियोजनातून दहीहंडी कशी असावी याचा प्रत्यक्ष अनुभव शिरोळसह पंचक्रोशीतील दहीहंडी प्रेमींनी घेतला. दहीहंडी उत्सवाचे जनक स्वर्गीय शिवाजीराव यादव व माजी आमदार दलित मित्र दिनकररावजी यादव यांच्या स्मरणार्थ आयोजित दहीहंडी आनंदोत्सवात मुंबई येथील नृत्य विष्काराने चैतन्यदायी वातावरण निर्माण झाले झाले होते. उत्साहात युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी आजवर केलेल्या विविध क्षेत्रातील कामाची चित्रफीत स्क्रीनवर प्रसारित करण्यात आली. सुरुवातीला जयसिंगपूरमधील विशाखा महिला मंडळाने श्रीकृष्ण जन्माष्टमी पाळणा गायला. यानंतर महिला दहीहंडी उत्सवात सुरुवात झाली. दहीहंडी फोडण्यासाठी शिरोळमधील सहा गोविंदा पथकांनी सहभाग घेतला. जय हनुमान मंडळ, जय महाराष्ट्र मंडळ, श्री बुवाफन महाराज मंडळ, श्री जय भवानी मंडळ, गोडीविहीर, SP boys, Vijaysinh Nagar मंडळाच्या गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. दहीहंडी फोडल्यानंतर उपस्थित सर्वच प्रेक्षकांनी डीजेच्या तालावर ठेका धरून दोन्ही संघाचे अभिनंदन केले. अभिनेत्री अनुष्का पिपुटकर, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, सभापती कविता चौगले, शिरोळ नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक निशिकांत प्रचंडराव, गजानन संकपाळ, पंडित काळे, विजय आर्गे, बाजार समितीचे संचालक शिवाजी चव्हाण, धनाजी पाटील नरंदेकर, संभाजीराव यादव, संजय सिंह यादव, जब्बार मिस्त्री, पोलीस उपनिरीक्षक राऊत मुल्ला, युवा नेता ज्योत्स्ना यादव, अनिता संकपाळ, सुनीता आर्गे, गायत्री मुळीक, वंदना पाटील, योगिता कांबळे, दीपाली फल्ले, सुनीता माने यांच्यासह शिरोळ तालुक्यातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक व तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. यादव प्रेमी ग्रुपच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.